राहाच. आपण जाणार आहोत अमोल मोरेकडे. अमोल, तू नेमका कुठल्या परिसरामध्ये आहे आणि तिथे कार्यकर्ते जमलेले आहेत का? काय एकूण वातावरण आहे?
माधवी, आता मी तसं म्हटलं तर सेंटर पॉईंटला आहे. याचं कारण असं की वेदांत जिथून सुरुवात होणार आहे किंवा ज्या फॅशन स्ट्रीटपासून आहे किंवा Raj Thackeray थांबले तिकडे वेदांत आहे आणि जिथं या मोर्चाची सांगता किंवा भाषणं होणार आहेत नेत्यांची त्या ठिकाणी मिकी गाई आहे. आणि आत्ता मी सध्या वासुदेव बळवंत फडके चौक, अर्थात ज्याला मेट्रो सिनेमाच्या जवळ देखील असं ओळखलं जातं, त्या मेट्रो सिनेमा किंवा फडके चौकात आहे. आणि तिथून जर आता आपण बघितलं तर एका बिल्डिंगवरून साधारणपणे हा मोर्चा जो येणार आहे तो आपल्याला दिसू शकतो. याचं कारण असं आहे की ज्या फॅशन स्ट्रीटपासून, म्हणजे वेदांतने सांगितलं की ज्या एफ एसपासून किंवा फॅशन स्ट्रीटपासून मोर्चा सुरुवात होईल, त्यानंतर तो मोर्चा हळूहळू एकंदरीत वासुदेव बळवंत फडके या चौकापर्यंत येईल आणि त्यानंतर तो बी एम सी ऑफिसकडे रवाना होईल. त्या चौकात आहे. आणि इथं जर आता आपण बघितलं तर पोलिसांचा बंदोबस्त आहे, पोलिसांनी तर बॅरिगेटिंग केलेली आहे. म्हणजे जसं मगाशी मिकी म्हणाला की मोर्चाला परवानगी आहे की नाही याबाबत साशंकता आहे, त्यामुळं आता ह्या चौकामध्ये बॅरिगेटिंग केलेलं आहे. पोलिसांचा फौज किंवा पोलिसांची संख्या जी आहे ती जशी वेळ जवळ येते मोर्चाची त्यानुसार ती वाढायला लागलेली आहे. काही कार्यकर्ते देखील आहेत. काही वेळापूर्वी अगदी मराठवाड्यातल्या काही भागातले इथं कार्यकर्ते गोळा झालेले होते, कारण की मगाशी पावसासारखं साधारणपणे वातावरण होतं, पण आता ऊन तापलंय, त्यामुळं काही कार्यकर्त्यांनी हा झाडाचा आसरा घेतलाय किंवा कुठेतरी बिल्डिंगच्या आसऱ्याला जाऊन थांबलेले आहेत. काही कार्यकर्ते, उत्साही कार्यकर्ते जे होते किंवा काही जे मतदार आलेले होते असतील, मुंबईतले काही पदाधिकारी असतील, ते इथं अलगी ग्रामीण भागातून आलेले लोक.
नक्कीच अमोल, तूही आपल्यासोबत राहाच, कारण आता पोलिसांनी परवानगी दिलेली नाहीये, मात्र पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्त सगळीकडे तैनात केलेला आहे. या मोर्चा.